धन्यवाद सिद्धेश सर. शाहूवाडी तालुका ग्रामीण क्रिकेट असोसिएशन अंतर्गत श्री निनाई मांडलाई स्पोर्ट्स मांडलाईवाडी, श्री ज्योतिर्लिंग स्पोर्ट्स शित्तूर आयोजित श्री ज्योतिर्लिंग आणि श्री निनाई मांडलाई चषक 2024 पर्व पहिलं आलेल्या सर्व क्रिकेट प्रेमींचं, खेळाडूंचं आणि सर्व प्रेक्षकांचं दुपारच्या सत्रामध्ये सहर्ष स्वागत आहे. दुसऱ्या फेरीतील सामना आपण अनुभवतोय, पाहतोय. एका बाजूला ज्योतिर्लिंग प्रतिष्ठान येलूर तर एका बाजूला RKCC Chikalwadi संघ. नक्कीच RKCC Chikalwadi संघाने नाणेफेक जिंकले होते. प्रथम क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय त्यांनी घेतलाय. आमंत्रित केलंय येलूर संघाला फलंदाजीसाठी. 3 षटकांचा हा सामना असेल. दोन्ही संघांना दिव्य विजयाच्या दृष्टिकोनातून खूप साऱ्या शुभेच्छा. Let's play. Chikalwadi संघ आपला 12वा खेळाडू पाठवायचा. चिखलवाडी संघ, त्याला दोन्ही संघांना विनंती असेल आपण 12वा खेळाडू पाठवायचा आहे. समालोचन कक्षात असणं अनिवार्य आहे. येलूर संघाचे 12वा खेळाडू यायचा आहे. यावेळेस फटका फसलाय. इथे नो मॅन्स लँड मध्ये चेंडू ट्रॅव्हल्स होतो. वन बाउन्स गॅदर करतील. दरम्यान एक धाव अर्जित केली गेले आणि एका धावेच्या मध्ये संघाच्या धावेचा श्री गणेश होतोय. धावफलकावर धावा लागले एक. गोलंदाज सुशांत. संग्राम आणि साहिल सलामीची जोडी आपल्याला मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते ज्योतिर्लिंग प्रतिष्ठान येलूर संघाकडून. नक्कीच एक धाव अर्जित केली गेली. यावेळी अचूक टप्पा असं म्हटलं जातं, ज्या खेळाडूकडे, ज्या गोलंदाजाकडे अचूक टप्पा आहे त्याला कोणत्याही खेळपट्टीवर अधिराज्य गाजवण्याची संधी मात्र निर्माण होते आणि या संधीचं सोनं या ठिकाणी सुशांत करताना आपल्याला पाहायला मिळतोय. अचूक टप्पा पाहायला मिळाला, अचूक लाईन पाहायला मिळाली. डॉट चेंडू काउंट केला जातोय. धावफलकावर धाव लागली ती एक. पुन्हा एकदा आप टॅकर चेंडू होता, समोरच्या दिशेने चेंडू खेळून काढलाय. लॉंग ऑफ मधून खेळाडू येतील, गॅदर करतील, फेकी करतील. दरम्यान एक धाव अर्जित केली गेले. नक्कीच चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं लॉंग ऑफ क्षेत्रामध्ये आपल्याला. एकेरी दुहेरीवर जास्त भर दिला गेलाय.
नक्कीच मोठा फटका खेळण्यापासून वंचित ठेवले दोन्ही फलंदाजांना. आतापर्यंत चांगली गोलंदाजी सुशांत थप्पे एक अष्टपैलू खेळाडू, आक्रमक फलंदाज आपल्याला पाहायला मिळतोय गोलंदाजी मार्कवर. पुन्हा एकदा पुढचा चेंडू, यावेळी देखील शॉर्ट अंपुल करण्याचा प्रयत्न, मात्र बॉल आणि बॅटचा काही संपर्क नाही. चेंडू जाऊन पुन्हा एकदा विसावतो यष्टीरक्षक दिनेश यांच्या हातामध्ये. डॉट चेंडू पुन्हा एकदा काउंट केला जातोय. लागोपाठ दुसरा चेंडू या ठिकाणी डॉट फेकलाय. कौतुक करावं लागेल गोलंदाज सुशांत याचा. ज्या पद्धतीची गोलंदाजी करायला हवी या दुसऱ्या फेरीतील सामन्यामध्ये त्याच पद्धतीची गोलिंग या ठिकाणी पाहायला मिळते. पुन्हा एकदा अचूक अचूक आणि अचूक अप्रतिम गोलंदाजी पाहायला मिळाली. षटक सांगतोय पहिल्या षटका अखेर संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते तब्बल 2 या आकड्यावर. थोडा अडचणीत आहे स्थितीमध्ये आहे YELUR संघ. मोठा फटका खेळणं गरजेचं आहे, धावा येणं गरजेचं आहे. धावा बनवणं साहिल आणि संग्राम याला माहीत आहे. क्षमता आहे दोन्ही फलंदाजांकडे, पण त्या क्षमतेचा कौशल्य या ठिकाणी या मैदानावर दाखवायचं आहे. दिनेश केतल गोलंदाजी मार्कवर दुसऱ्या षटकामध्ये सांघिक दुसरं वैयक्तिक पहिलं षटक घेऊन अचूक गोलंदाजी. इथे मात्र अचूक थ्रो पाहायला मिळाला, लेकिन ओव्हरच्या एक धाव अशा 2 धावा मिळतील या चेंडूवर. या 2 धावेच्या मध्ये धावफलक पुढे सरकतोय, जाऊन पोहोचतोय तब्बल 4 या आकड्यावर. नक्कीच पोलीस मुंबई पोलीसमध्ये कार्यरत आहेत दिनेश, नक्कीच अभिमानाची गोष्ट आहे. मुंबई पोलीसमध्ये कार्यरत असताना आपली हौस आणि मौज पूर्ण करण्यासाठी या रविवारच्या दिवशी देखील सर्व खेळाडू या मैदानाकडे फिरत असतात. तर सर्व खेळाडू देखील कौतुक करावं लागेल. यावेळेस फटका फसलाय, यष्टीरक्षक स्वतः येतो चेंडू खाली आणि मात्र टिपलाय झेल आणि संपलाय साहिल चा खेळ. साहिल बॅक टू पव्हिलियन. धक्का क्रमांक पहिला लागतो YELUR संघाला. Big wicket down.
वाईड +1 अशा 2 धावा मिळतील. 7. इथे मात्र काय करतंय, त्रिफळाची दांडी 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 गोल. संदीप बॅक संघनायकांनी रिपोर्ट करायचा आहे. इनिंग ब्रेकमध्ये नाणेफेक होणं अनिवार्य आहे. साहिल आणि संदीप हे दोन्ही फलंदाज आपण डगआउटच्या दिशेने आपल्याला पाहायला मिळतात. नवीन फलंदाज संजय इन ॲट नंबर 4 वर आपल्याला पाहायला मिळतात. दिनेश केतल पुन्हा एकदा यावेळी देखील अचूक टप्पा पाहायला मिळाला. नक्कीच चांगली गोलंदाजी आतापर्यंत पाहायला मिळाली. 2 विकेट अर्जित केल्यात आपल्या या षटकामध्ये दिनेश केतल यांनी आतापर्यंत. यावेळेस मात्र वाईट चेंडू, एक अवांतर धावसंख्येने धावफलक पुढे सरकतो, जाऊन पोहोचतो तब्बल 8 या आकड्यावर. नक्कीच इथं धावगतीला बेड्या घातल्यात RKCC Chikalwadi संघाच्या गोलंदाजांनी. या महिन्यातल्या बेड्या काढाव्या लागतील YELUR संघाच्या फलंदाजांना आणि YELUR संघाच्याकडे तेवढे स्क्वॉडमध्ये फलंदाज चांगले आहेत. यावेळेस मात्र you miss, I will definitely furniture destroyed. Sanjay back to pavilion, big wicket down. DJ.
आपल्या या सामन्यावर चिखलवाडी संघाने. इथे मात्र थोडंसं खराब क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं. दुसऱ्या धावेचा प्रयत्न आणि इथे मात्र दुसऱ्या धावे देखील घेताना इथे मात्र धावबादच्या स्वरूपात कुणाला माघारी परतवण्यास यश प्राप्त झालंय. चांगलं यष्टीरक्षण आपल्याला पाहायला मिळालं सुशांत यांच्या माध्यमातून. धक्का क्रमांक 6वा लागतो तो YELUR संघाला. आता मात्र आधी मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळतात Adinath Shelke. Adinath Shelke in at number 7 वर आपल्याला पाहायला मिळतं. थोडा विकेटचा सडा आहे आपल्याकडे YELUR संघाकडून आपल्याला पाहायला मिळतोय. मैदानाच्या आतमध्ये वारंवार विकेट अर्जित केल्या गेल्यात चिखलवाडी संघाकडून. नक्कीच कौतुक करावं लागेल ज्या पद्धतीने गोलंदाजी चिखलवाडी संघाकडून आतापर्यंत झाली, नक्कीच कौतुकास्पद आहे. Left hand batsman Adinath Shelke पुन्हा एकदा स्ट्राईकवर आपल्याला पाहायला मिळतात. लोअर फुल टॉस चेंडू लॉंग ऑफ मध्ये, लॉंग ऑन क्षेत्रामध्ये चेंडू ट्रॅव्हल्स होतो. दिनेश खेतो वन बाउन्स गॅदर करतील. दरम्यान 2 धावा पूर्ण केला. सुंदर रनिंग बिटवीन विकेट आपल्याला पाहायला मिळालं. धावफलक जाऊन पोहोचतो तब्बल 13 या आकड्यावर. 18 चेंडूमध्ये 13 धावा बनवल्या. 14 धावांचं आव्हान सेट केलं चिखलवाडी संघासमोर YELUR संघाने. चला YELUR संघ लवकरात लवकर क्षेत्ररक्षण लावून घ्यायचं आहे. चला शित्तूर आणि मासवडे टॉससाठी यायचं आहे. मासवडे संघाचे संघनायक अमोल पाटील लगेचच यायचं आहे. चला टॉस करून घ्यायचा आहे. नेक्स्ट मॅच चेअरमन जय श्री विठलादेवी क्रिकेट क्लब मासवडे विपक्ष श्री ज्योतिर्लिंग स्पोर्ट्स शित्तूर. नाणेफेक जिंकले मासवडे संघाने. आपला निर्णय आमच्यापर्यंत कळवायचा आहे.
Chikalwadi संघ आपण देखील आपल्या सलामीचे फलंदाज पाठवायचे आहेत. विनंती असेल YELUR संघाला आपलं सुसज्ज आणि सुंदर असं क्षेत्ररक्षण सजवून घ्यायचं आहे. नक्कीच येत्या फेब्रुवारीमध्ये शाहूवाडी तालुका ग्रामीण क्रिकेट असोसिएशन अंतर्गत शाहूवाडी तालुका ग्रामीण प्रीमियर लीग आपल्या भेटीला येत आहे. एक भव्य दिव्य आयोजन, क्रिकेटचा महासंग्राम आपल्या भेटीला येत आहे. सर्व खेळाडूंना विनंती असेल आपण या स्पर्धेत सहभागी व्हायचं आहे आणि या स्पर्धेचा आस्वाद घ्यायचा आहे. नक्कीच आपल्यापर्यंत या स्पर्धेची डेट आणि स्पर्धेचे फॉर्म देखील मिळतील आपल्याला लगेच थोड्याच दिवसात. आपण या स्पर्धेत सहभागी व्हायचं आहे आणि त्यासाठी सर्व असोसिएशन कमिटी आणि शाहूवाडी तालुका ग्रामीण क्रिकेट असोसिएशनला देखील आपण त्यांचे देखील आभार मानायचे आहेत. त्यांच्या माध्यमातून ही स्पर्धा कव्हर केली जाणार आहे. सुशांत आणि सुहास दोन्ही सलामीचे फलंदाज मला मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळतात चिखलवाडी संघाकडून. गोलंदाजी मार्कवर आपण पाहतो निलेश, मॅन फ्रॉम YELUR. पहिल्या सामन्यामध्ये चांगली गोलंदाजी निलेशच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळाली आणि त्याचीच पुनरावृत्ती या ठिकाणी करावी लागेल, कारण लो स्कोरिंग मॅच आहे. 14 धावांचं आव्हान आहे. 18 चेंडूमध्ये 14 धावा डिफेंड कराव्या लागतील YELUR संघाला आणि YELUR संघाकडे ती कॅपेबिलिटी, ती क्षमता आहे डिफेंड करण्याची. दोन्ही संघांना देऊया विजयाच्या दृष्टिकोनातून खूप साऱ्या शुभेच्छा. Show the good cricket, show the quality cricket. 3, 2, 1, let's play. मॅचला होते सुरुवात. पहिला चेंडू, यावेळेस मात्र पहिल्या चेंडूवर विकेट अर्जित केले गेले. नक्कीच जाळं विणलं होतं सुशांतसाठी आणि तुर्तास त्या जाळ्यात अडकलाय Sushant. Sushant back to pavilion. Big.
आपला निर्णय आमच्यापर्यंत कळवायचा आहे. चला, क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय घेतला आहे मासवडी संघाने. आपण शितूर संघ आपल्याला प्रथम फलंदाजी करायची आहे, याची नोंद घ्यायची आहे. युनिट नंबर 3 वर आपल्याला पाहायला मिळतात दिनेश खेतल. नक्कीच सुरुवात चांगली झाली YELUR संघासाठी, शेवट देखील गोड करावा लागेल. आता मात्र 17 चेंडू आणि 14 धावांची गरज. चिखलवाडी संघ चेस करतील का की डिफेंड होतील पाहायला मिळेल या निर्णायक षटकामध्ये. निर्णायक षटकामध्ये आपण पाहतोय दाखल झाले गोलंदाजी मार्कवर YELUR संघाकडून निलेश. दिनेश केतल स्ट्राईकवर. यावेळेस मात्र दिशा दिली, आउटफील्ड फास्ट आहे, डीप मध्ये क्षेत्ररक्षण आहे. 2 धावा पूर्ण केल्यात. या 2 धावेच्या मध्ये संघाच्या धावेचा श्री गणेश या ठिकाणी होतोय. या 2 धावेच्या मदतीने धावफलकावर धावा लागले 2. पुन्हा एकदा निलेश सज्ज आहे. यावेळी देखील दिशा देण्याचा प्रयत्न, इथे मात्र झेल सुटला, इथे मात्र होतीच चूक. चेंडू जातो सीमारेषेपार, 1 बाउन्स चौकार.
पुढचा चेंडू पुन्हा एकदा निलेश, यावेळेस हाफ ट्रॅकर चेंडू होता, फक्त दिशा द्यायची होती डीप बॅकवर्ड स्क्वेअरच्या दिशेने, मात्र वाईड बॉलचा इशारा येतोय पंचांचा. एक अवांतर धावसंख्येने धावफलक पुढे सरकतोय, जाऊन पोहोचतोय तब्बल 9 या आकड्यावर. 9 on scoreboard, loss of 1 wicket. RKCC Chikalwadi संघ पुन्हा एकदा नक्कीच कौतुक करावं लागेल. फलंदाजा देखील दिशा देण्याचा प्रयत्न करतायत आणि इथे मात्र काय घडतंय, पुन्हा एकदा वारंवार दुसरा वाईट हाताळला गेलाय. पुन्हा एकदा एक अवांतर धावफलक पुढे सरकतोय, जाऊन पोहोचतो तब्बल 10 या आकड्यावर. आता मात्र 4 धावांची गरज आहे विजयासाठी. त्याला थोडं स्पीडअप घ्यायचं आहे मित्रांनो, विनंती असेल. यावेळी देखील समोरच्या दिशेने खेळून काढलाय, डीपमध्ये खेळाडू आहेत. धावफलक पुढे सरकतो, जाऊन पोहोचतो तब्बल 11 या आकड्यावर. एक मोठा फटका येईल का या सामन्यामध्ये, काय होईल? आणि तो रिव्हर्स फटका आणि ते मात्र थोडासा फंबल पाहायला मिळाला, खराब क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं. एकदा बाजीत केली गेले आणि एका धावेच्या मध्ये धावफलक जाऊन पोहोचतो तब्बल 12 या आकड्यावर. त्याला स्पीडअप घ्यायचा आहे, विनंती असेल YELUR संघ थोडं स्पीडअप घ्या. संदीप गोलंदाजी मार्कवर, 2 धावांची गरज आहे आणि इथे मात्र डॉट बॉल चेंडू. सुरुवात चांगली झाली आहे, बॉल आणि बॅटचा काही संपर्क नाही, चेंडू जाऊन विसावतो यष्टीरक्षक यांच्या हातामध्ये.
यावेळी देखील फटका 100 फटका आपल्याला पाहायला मिळाला. नक्कीच एक धाव अर्जित केली गेली. स्कोअर लेवल झालाय. थोडं स्पीडअप घ्यायचं आहे. खेळाडूंना देखील विनंती आहे, फलंदाजांना देखील विनंती आहे. वेळ खूप कमी आहे, बॅड लाईटला सामोरं जावं लागणार नाही याची दक्षता आपण घ्यायची आहे. यावेळेस आडव्या बॅटने खेळण्याचा प्रयत्न आणि विजयी धाव.